जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो तेरा डिसेंबर दोन हजार बावीस पासून राज्यामध्ये राज्यस्तरीय जिल्हास्तरीय नावीन्यपूर्ण योजनेचे अर्ज सुरू झालेले आहेत, ज्याच्या अंतर्गत अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना दोन चार सहा गाई म्हशींचं वाटप, दहा शेळ्या एक बोकड, त्याचप्रमाणे दहा मेंढ्या एक मेंढ्या, हजार मांसल कुक्कुट पक्षाचं वाटप याच्यासाठी पंच्याहत्तर टक्के तर ओपन ओबीसी प्रवर्गातील लाभार्थ्यांना या बाबींकरता पन्नास टक्केपर्यंत अनुदान दिलं जातं. आणि याचाच अर्ज कसा भरायचा याची माहिती घेतल्यानंतर बऱ्याच साऱ्या अर्जदारांच्या माध्यमातून, बऱ्याच साऱ्या मित्रांच्या माध्यमातून विचारणा केली गेली होती. याच्या अंतर्गत शेळी मेंढी गटाचं वाटप कशा प्रकारे केलं जातं, याच्यासाठी अटी शर्ती पात्रतेचे निकष काय आहेत, अनुदान किती दिलं जातं. मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दहा शेळ्या एक बोकड याचप्रमाणे दहा मेंढ्या एक मेंढा ही जी काही गट वाटपाची योजना आहे ही कशा प्रकारे राबवली जाते ही पूर्णपणे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो दोन हजार अकरा बारा पासून ही योजना राज्यामध्ये राबवली जात आहे. मात्र या योजनेच्या अंतर्गत दिलं जाणारं अनुदान ज्याच्यामध्ये शेळीच्या खरेदीसाठीची किंमत, बोकडाच्या खरेदीसाठीची किंमत ही खूप कमी असल्यामुळे लाभार्थ्यांना लाभ देत असताना लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र होऊन सुद्धा या शेळ्या मेंढ्याची खरेदी करू शकत नव्हते. आणि याच पार्श्वभूमीवरती पंचवीस मे दोन हजार एकवीस रोजी या योजनेमध्ये बदल करून एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून ही योजना राबवण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये अनुदानामध्ये वाढ करत एक लाख तीन हजार रुपयापर्यंत शेळ्या मेंढ्याच्या खरेदीसाठी अनुदान करण्यात आलेले आहे. हे अनुदान देत असताना याच्यासाठी जी काही भांडी खरेदी असेल किंवा गोट्याचं जे काम होतं हे याच्यातून वगळण्यात आलेले आहे. अशा नवीन निकषानुसार नवीन अनुदानानुसार पंचवीस मे दोन हजार एकवीस पासून ही योजना राज्यामध्ये राबवण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. मध्ये ही योजना राबवत असताना मुंबई शहर आणि उपनगर हे फक्त जिल्हे सोडून या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व जिल्ह्यासाठी ही शेळी मेंढी पालनची योजना या ठिकाणी राबवली जाणार आहे. याचप्रमाणे योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा या विभागातील जे काही जिल्हे आहेत अशा जिल्ह्यामध्ये उस्मानाबाद आणि संगमनेरी जे जातीच्या ज्या काही शेळ्या आहेत या शेळ्यांचे या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. याचप्रमाणे कोकण आणि विदर्भ विभागातील ज्या काही स्थानिक हवामानामध्ये तग धरणाऱ्या तसेच पैदाक्षम ज्या शेळ्या असतील अशा शेळ्यांचं वाटप या विभागामध्ये या ठिकाणी केलं जाणार आहे. मित्रांनो याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जे काही लाभार्थ्याची निवड केली जाते या लाभार्थी निवडीच्या निकषामध्ये आपण जर पाहिलं तर दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. याचप्रमाणे अत्यल्प भूधारक शेतकरी ज्यांचं एक हेक्टरपर्यंत भूधारक क्षेत्र आहे अशा प्रकारचे शेतकरी, याच्यानंतर अल्प भूधारक शेतकरी ज्यांचं एक हेक्टर ते दोन हेक्टरपर्यंत क्षेत्र आहे, सुशिक्षित बेरोजगार ज्यांची रोजगार स्वयंरोजगार केंद्रात नोंद आहे असे सुशिक्षित बेरोजगार यांना देखील या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. आणि या चारही प्रवर्गातील जे काही महिला बचत गटातील लाभार्थी असतील यांना देखील या ठिकाणी प्राधान्यानं या लाभार्थी निवडीमध्ये या ठिकाणी निवडलं जाणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर या योजनेच्या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या अनुदानामध्ये जे काही जनरल कॅटेगरीचे सर्वसाधारण प्रवर्गातील ओबीसी प्रवर्गातील जे लाभार्थी आहेत त्यांना या ठिकाणी पन्नास टक्के अनुदान दिलं जातं, तर एस सी आणि एस टी म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या लाभार्थ्यांना या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जातं. याच्यामध्ये आपण शेळीचं जर पाहिलं तर शेळीच्या प्रकल्प खर्चामध्ये शेळ्यांच्या खरेदीसाठी आठ हजार प्रति शेळी उस्मानाबाद आणि संगमनेरी शेळीसाठी असे एकूण दहा शेळ्यासाठी ऐंशी हजार आणि स्थानिक जातीच्या ज्या काही शेळ्या असतील याच्यासाठी प्रति शेळी सहा हजार असे एकूण दहा शेळ्यासाठी साठ हजार.
याचप्रमाणे आपण बोकडाचं जर पाहिलं तर एक जे काही संगमनेरी उस्मानाबादी जातीचं जे बोकड असेल याच्यासाठी दहा हजार रुपये खर्च ग्राह्य धरण्यात आलेला आहे आणि एका बोकडासाठी दहा हजार, स्थानिक जातीच्या बोकडासाठी आठ हजार रुपये. याचप्रमाणे विमा तीन वर्षाचा काढण्यासाठी उस्मानाबादी संगमनेरी शेळीसाठी तेरा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, तर स्थानिक जातीच्या शेळ्यांसाठी दहा हजार दोनशे एकतीस रुपये असा एकूण खर्चामध्ये आपण जर पाहिलं तर उस्मानाबादी संगमनेरी शेळीच्या जे काही जाती आहेत याच्यासाठी एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये असा प्रकल्प खर्च आहे. तर इतर स्थानिक जातीच्या ज्या शेळ्या आहेत याच्यासाठी अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एकतीस रुपये या ठिकाणी प्रकल्प खर्च असणार आहे. याच्यामध्ये अनुदानाचं जर आपण पाहिलं तर शेळी गट वाटपासाठी उस्मानाबादी संगमनेरी शेळीसाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी पन्नास टक्के अनुदान दिलं जाणार आहे, जे एकावन्न हजार सातशे त्र्याहत्तर रुपये असणार आहे आणि लाभार्थ्याला सुद्धा एकावन्न हजार सातशे बहात्तर रुपये एवढा या ठिकाणी स्वहिस्सा उभा करावा लागणार आहे. अनुसूचित जाती जमातीसाठी आपण जर पाहिलं तर सत्याहत्तर हजार सहाशे एकोणसाठ रुपये जे पंच्याहत्तर टक्के एवढा अनुदान असणार आहे आणि या लाभार्थ्यांना पंचवीस हजार आठशे शहाऐंशी रुपये एवढा स्वतःचा हिस्सा या ठिकाणी उभा करावा लागणार आहे. याचप्रमाणे अन्य स्थानिक जातीचे जे शेळे असतील याच्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गाच्या लाभार्थ्यांना एकोणचाळीस हजार एकशे सोळा रुपये तर अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना अठ्ठावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये एवढं अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. याचप्रमाणे मेंढीच्या प्रकल्प खर्चामध्ये आपण जर पाहिलं तर मेंढीच्या खरेदीसाठी दहा हजार रुपये प्रति मेंढी अशा प्रकारे मांडग्याळ जातीच्या मेंढीसाठी एकूण दहा मेंढीच्या खरेदीसाठी या ठिकाणी एक लाख रुपये, तर इतर स्थानिक जातीचे जे काही मेंढे आहेत ज्याच्यामध्ये दखनी किंवा इतर स्थानिक प्रजातीचे जे जे मेंढे आहेत याच्यासाठी प्रति मेंढी आठ हजार रुपये असे एकूण दहा मेंढ्यासाठी ऐंशी हजार रुपये. याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर नर मेंढा खरेदी करण्यासाठी बारा हजार रुपये प्रति मेंढा याच्यामध्ये मांडग्याळ जातीच्या मेंढ्यासाठी, तर इतर स्थानिक जातीचे जे काही मेंढे असतील या नर मेंढ्यासाठी दहा हजार रुपये प्रति मेंढा. याचप्रमाणे विम्यासाठी आपण जर पाहिलं तर मांडग्याळ जातीसाठी सोळा हजार आठशे पन्नास रुपये, तर इतर जे काही स्थानिक जातीचे मेंढे आहेत मेंढे आहेत याच्यासाठी तेरा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये असा एकूण खर्चामध्ये आपण जर पाहिलं तर मांडग्याळ जातीसाठी एक लाख अठ्ठावीस हजार आठशे पन्नास रुपये, तर स्थानिक जातींच्या मेंढ्यासाठी एक लाख तीन हजार रुपये अशा प्रकारचा हा खर्च या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेला आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी जे काही अनुदान दिलं जाणार आहे ते मांडग्याळ जातीच्या मेंढ्यांसाठी चौसष्ट हजार चारशे पंचवीस रुपये हे अनुदान सर्वसाधारण प्रवर्गासाठी दिलं जाणार आहे, जे पन्नास टक्के असणार आहे. अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांसाठी पंच्याहत्तर टक्केच्या प्रमाणामध्ये हे अनुदान या ठिकाणी शहाण्णव हजार सहाशे अडोतीस रुपये इतकं असणार आहे. याचप्रमाणे दखनी आणि स्थानिक ज्या जातीच्या मेंढ्या असतील याच्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी पन्नास टक्केमध्ये एकावन्न हजार सातशे त्र्याहत्तर रुपये, तर अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यासाठी सत्याहत्तर हजार सहाशे एकोणसाठ रुपये असंही अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. पण याचबरोबर या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रामध्ये आपण जर पाहिलं तर जी काही महत्त्वाची कागदपत्र आहेत याच्यामध्ये लाभार्थ्याचं आधार कार्ड हे या ठिकाणी कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. याचप्रमाणे फोटो ओळखपत्राची सत्यप्रत सात बारा या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. आट्याचा उताराही अनिवार्य असणार आहे. अपत्याचा दाखला ज्याच्यामध्ये दोन हजार एक नंतर तिसरा अपत्य नसल्याबाबतचं स्वयंघोषणापत्र. याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर सातबाऱ्यावर लाभार्थ्याचं जर नाव नसेल तर कुटुंबाचं संमतीपत्र किंवा दुसऱ्याची जमीन जर भाडेतत्वावरती असेल तर त्याचा त्या ठिकाणी भाडेपट्टा करारसुद्धा या ठिकाणी लागणार आहे.
लाभार्थ्यांना जर अनुसूचित जाती जमातीच्या अंतर्गत अर्ज भरला असेल तर अनुसूचित जाती जमातीच्या दाखल्याची सत्यप्रत, याचप्रमाणे दारिद्र्य रेषेखाली लाभार्थी जर असेल तर त्याच्याबद्दलचं प्रमाणपत्र, बँकेच्या खात्याची पासबुकची जी काही झेरॉक्स प्रत असेल ती त्या ठिकाणी लागणार आहे. रेशन कार्ड लागणार आहे, कुटुंब प्रमाणपत्र लागणार आहे, एकाच कुटुंबामधील एकाच लाभार्थ्याला याचा अर्ज करता येणार आहे. दिव्यांग असल्यास त्या दिव्यांगाबद्दलचा दाखला सुद्धा या ठिकाणी कंपल्सरी लागणार आहे. बचत गट सदस्य असल्यास प्रमाणपत्र आणि बचत गटाच्या बँक खात्याची पासबुकची पहिल्या पानाची साक्षांकित प्रत या ठिकाणी लागणार आहे. वयाचा जन्मतारखेचा पुरावा या ठिकाणी लागणार आहे. शैक्षणिक पात्रता दाखवलेली असेल तर त्याच्याबद्दलचा दाखला लागणार आहे. आणि बे सुशिक्षित बेरोजगार म्हणून जर नोंद असेल त्याचा जर अर्ज भरलेला असेल तर रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाची नोंदणी, नोंदणी कार्डाची सत्यप्रत लागणार आहे. आणि शेळीपालनासाठी जर जर काही प्रशिक्षण घेतलेलं असेल तर तशा प्रकारच्या प्रशिक्षणाच्या प्रमाणपत्राची छायांकित प्रत, अशा प्रकारचे कागदपत्र आपल्याला या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत निवड झाल्यानंतर सादर करावे लागतील. याचबरोबर याच्यासाठी आपल्याला एक बंधपत्र सुद्धा सादर करावं लागणार आहे, जे या ठिकाणी या योजनेमध्ये कंपल्सरी आहे, ज्याचा नमुना आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती मिळेल किंवा आपण ए एच महा बी एम एसच्या वेबसाईटवरती सुद्धा या बंधपत्राचे नमुने या ठिकाणी डाउनलोड करू शकता. मात्र मित्रांनो, हे कागदपत्र आपण जर पाहिलं तर फक्त अर्ज करताना आपल्याला फोटो किंवा स्वाक्षरी अशा प्रकारचे कागदपत्र लागतात. याच्या अंतर्गत पात्र झाल्यानंतर ज्यावेळेस कधी तुमची पुढील पात्रतेसाठी निवड होईल त्याच्यानंतर तुम्हाला एक सेपरेटली विंडो खोलल्यानंतर ती कागदपत्र तुम्हाला अपलोड करावी लागतात आणि ज्यावेळेस याच्या अंतिम पात्रतेची यादी येईल त्याच्यानंतर तुम्हाला ती फिजिकलपणे कागदपत्र त्या ठिकाणी साक्षांकित करावी लागतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे अटी शर्ती पात्रतेच्या या अनुदानाच्या कागदपत्राच्या आधारे ही योजना राज्यामध्ये राबवली जात आहे, ज्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे इतर योजनेच्या संदर्भातील किंवा याच योजनेच्या संदर्भातील इतर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, त्याच्याबद्दल सुद्धा येणाऱ्या भागामध्ये नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह.